आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. दुर्गा मूर्ती विसर्जन मिरवणुकीदरम्यान दोन गटात वाद. वाद सोडवायला गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या हातावर धारदार शस्त्रानं वार, पोलीस कर्मचारी झाला जखमी. हिंगणघाट येथील कारंजा चौकात दुर्गादेवीच्या मूर्ती विसर्जनादरम्यान दोन गटात चांगलाच वाद झालाय. हा वाद सोडवायला गेलेल्या पोलिसांवर हल्ला चढवत या वादात एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय. मूर्ती विसर्जन मिरवणुकीत हा प्रकार घडलाय. दोन्ही गट आमने सामने आले. सुरुवातीला बाचाबाची झाली. वाद वाढताच हा वाद सोडवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून करण्यात आलाय. पण हिंगणघाट शहरातील गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या विशाल उर्फ वाडरू कुळमते आणि रामदास वाटणकर या दोघांनी धारदार शस्त्रानं हल्ला केला. यात पोलीस कर्मचारी जखमी झाला असून पोलिसांनी दोनही आरोपींना ताब्यात घेतले.